तुमचा अगोदर बोला मग.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण अं, देवगाव तालुका बार्शी जिल्हा सोलापूर येथे आलेलो आहोत. विज्ञान संत अंकुश पाटील यांचं तंत्रज्ञान वापरून आज आपण अ, पाटील सर.
अ, विज्ञान संत श्रीयुत अंकुश पाटील यांच्या जवळजवळ तीन कार्यशाळा अटेंड केलेल्या आहेत आणि अटेंड करत असताना तिथं जे शेतकरी कार्यशाळेसाठी आले होते त्यात काही माझ्यासारखे नवीनही होते आणि काही ज्यांनी प्रत्यक्षात या निविष्ठाचा वापर केला तर त्या निविष्ठाचा वापर केलेले शेतकऱ्यांनी पण त्यांचे अनुभव कथन केले आणि त्यांचे अनुभव ऐकून मला सुद्धा म्हणजे अं, अंकुश पाटलांचं जो टेक्निक टेक्निक तंत्रज्ञान आहे तर त्या टेक्निकनं शेती अं, शेती करावी असं वाटलं. म्हणून मी श्रीयुत आपले अं, लक्ष्मण शिंदे हे आपले शेतकरी दूत आहेत, त्यांना निविष्ठा बनवण्यासाठी खास माझ्या शेतावर आणलेला आहे. तर मी या निविष्ठा चिकूची बाग आणि म- हंगामी जी पिकं आहेत, तूर आहे, ज्वारी आहे, हरभरा आहे, ब- गहू आहे, करडी आहे, इतर पिकासाठी सुद्धा मी वापरणार आहे. आणि इथं जमलेले जे शेतकरी आहेत तर ते ऊसाचे बागायतदार आहेत, काही केळीचे बागायतदार आहेत. तर त्या केळीच्या बागा केळीला ऊसालासाठी सुद्धा आणि कांदा आहे, अजून कुठले आहेत पिकं, अजून सोयाबीन आता संपलेला आहे, तरी सगळे म्हणजे या सर्व पिकाला अं, म- विज्ञान विज्ञान संत श्री अंकुश पाटील यांचा फॉर्म्युला वापरायचा आम्ही सगळ्यांना ठरवलेला आहे. त्यानुसार आज आम्ही या निविष्ठा तयार करत आहे. तर पहिल्यांदा आम्ही सुरुवात करतोय ह्युमिकनी, ह्युमिक ऍसिड बनवणार. मी स्वतः आत्ता humic acid, amino acid, sticker, कुठलं स्टिकर आहे ते, सिलिकॉन स्टिकर आणि मायक्रोन्युट्रिएंट आणि लाईम सल्फर या पाच निविष्ठा आता लक्ष्मणकडून मी बनवून घेणार आहे.
ओके, धन्यवाद सर.
आभारी आहे.
तर आता आपण निविष्ठा बनवायला चालू करणार आहोत. पाणी आणा, अ, नऊ लिटर पाणी आणा.
किती?
हा हा एक लिटरचा आहे.
एक बरोबर करा, जवळ घ्या
कोणच्यात टाकू?
ह्या साईडला या तुम्ही.
तुम्ही या.
हम्म. आणि ज्याला पाहायचं आहे त्याने समोरून आलं तर चालेल. हा, या नवीन शेतकरी. हा.
ये ये इकडे.
कुठपर्यंत भरायचं सांगा. नऊ एक.
नऊ.
अ, सांगतो. आता आपण सुरुवातीला अ, दहा लिटर अमिनो ऍसिड तयार करणार आहोत. आता दहा लिटरसाठी आपल्याला सोयाबीन पावडर दोन किलो घ्यायचे आहे आणि पोटॅशियम हायड्रॉक्साईड हे एक किलो घ्यायचं आहे. परंतु अ, सुरुवातीला काय करायचं, पाणी नका देऊ, अ, टाकू नका त्यामध्ये. अ, सुरुवातीला आपल्याला अ, दहा वीस लिटरच्या बकेटमध्ये सोयाबीन पावडर दोन किलो टाकून घ्यायचे हा,
सुरुवातीला.
डोळे
कॅमेरा नाही.
कॅमेरा घ्या.
आता आपण हे दोन किलो पावडर टाकले. हा टाका पोटॅशियम
पोटॅशियम या राजूभाऊ इकडे.
एक किलो. हा काठी घ्या, या उठा.
हलवाई
असं हलवायचं का?
हा
हलवायचे असं कोरडं कोरडं हलवायचं.
पाणी घ्या, दोन लिटर पाणी घ्यायचं सुरुवातीला.
एक एक टाकलंय, अजून एक नाही.
एक टाकलं रे ह्यात. एक टाकलं, दोन झालं, दोन लिटर झालं.
एक टाकलं का? हा दोन, हा होता. ढवळा पूर्ण ढवळून घ्या,
वर येईल हा जास्त.
हम्म.
प्रमाण ढवळा.
चांगलं एकजीव करा. हे गरम होतं बरं का, युवा गरम होतं हे तर वर होतं वापर.
पाटील सरांचं शिबिर कोणी कोणी केलंय? जरा दोन मिनिटं या इकडे.
ठीक आहे, हव हवले मग जात होता.
हो मग थोडं सांगा. तोपर्यंत आपलं डिझॉल्व होईपर्यंत
किती मिनिटं करायचं लक्ष्मण?
एक वीस मिनिटं
हलवायचं का?
बरोबर वीस मिनिटं लावतो.
एक मिनिट समजा अठरा पासून धरायची.
तुम्ही बोला.
बोला की तुम्ही.
हां, मी चंद्रकांत हावळे. अ, माननीय अंकुश पाटील अ, सरांचे शिबिर मी पण दोन शिबिर अटेंड केलेले आहेत. तर त्यांनी वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याला अमिनो ॲसिड्स, मायक्रोन्युट्रिएंट्स, परत फ्युलिक ॲसिड, झिरो बावन्न चौतीस अशा वेगवेगळ्या प्रकारचे अ, म, विद्राव्य खतं, अ, तसेच फवारणीसाठी लागणारे खतं हे त्यांनी अ, कसे तयार करायचे हे एक अ, शेतकऱ्याला त्यांनी अ, गुरुकिल्ली दिलेली आहे. आणि ती गुरुकिल्ली आता ते जवळजवळ प्रत्येक अ, गावात जाऊन असे शिबिरं घेऊन शेतकऱ्यांचा खर्च जास्तीत जास्त कसा कमी होईल याच्यावर त्यांनी फोकस केलेला आहे. तर अ, त्या- त्यांचं असं आहे की जे औषध आपल्याला समजा अ, बाजारामध्ये एक चारशे रुपये किंवा पाचशे रुपये लिटर अ, मिळतंय, तर ते औषध ते इथं साधारण चाळीस ते पन्नास रुपयामध्येच अ, लिटरप्रमाणे कसं तयार होईल हे शेतकऱ्यांना अ, समजून सांगण्यासाठी ते वेगवेगळ्या प्रकारचे शिबिरं घेत आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांचा जवळजवळ ऐंशी ते नव्वद टक्के खर्च हा आपण घरी औषधं तयार केल्यानंतर वाचणार आहे. तर त्यामुळं अ, सर सर्व शेतकरी बांधवांनी माननीय अ, विज्ञान संत अंकुश पाटील यांचे अ, शिबिरं ज्या ज्या ठिकाणी होतील ते त्यांनी अटेंड करावे, हजर राहावं आणि अ, औषधं कसे तयार करायचे हे समजून घ्यावं, कारण ह्याच्यामध्ये शेतकऱ्याचा प्रत्यक्ष फायदा आहे. आणि हे औषधं म्हणजे प्रत्येक पिकाला आपण ऊस असू द्या, केळी असू द्या, द्राक्ष असू द्या, तसेच आंबा असू द्या किंवा आपले भुसार पिकं असू द्या, हे वेगवेगळ्या प्रकाराला आपण म्हणजे ड्रीपमधून देऊ शकतो आणि फवारणीमधून पण देऊ शकतो. आणि ह्याचा रिझल्ट त्यांनी सांगितल्याप्रमाणे हे औषध वापरल्यापासून तिसऱ्या दिवशी याचा रिझल्ट आपल्याला अ, दिसून येतो. फक्त एवढंच आहे की ते औषधं तयार करताना त्यांनी जे अ, सांगितलेले प्रमाण आहेत त्या प्रमाणामध्ये औषधं घेणं गरजेचं आहे.
चालू आहे ना? मी दत्तात्रय जाधव, बार्शी. विज्ञान संत अंकुश पाटील यांचं कासारवाडीचं शिबिर मी अटेंड केलं होतं. त्यावेळेस त्यांनी बऱ्याचशा निविष्ठा कशा करायच्या याबद्दल माहिती दिली होती. मुख्य म्हणजे काय आहे की आपला जो शेतीचा खर्च आहे खताचा, तो खूप मोठ्या प्रमाणावर वाढलेला आहे. त्याच्यामध्ये कशी बचत करता येईल, तर त्या संदर्भात त्यांनी काही ट्रिक्स दिल्या आणि घरच्या घरी खतं जर बनवली आपण तर पन्नास ते साठ टक्के आपली खर्चामध्ये बचत होऊ शकते. आता हे कसे बनवायची खतं याची काही गोष्टी त्यांनी आम्हाला करून दाखवल्या तिथं. आता इथं आज पाटील साहेबाच्या शेतावर जे करतोय तर लक्ष्मण शिंदेला आपण तेवढ्यासाठी इथं बोलवलेलं आहे. ते शेतकरी दूत म्हणून बऱ्याच फील्डवर जाऊन त्यांनी खतं बनवून दिलेली आहेत. त्यांच्याकडनं आपण करून घेतल्यानंतर आपल्याला पण आयडिया येऊ शकतात. त्याला लागणारे कंटेंट्स काय मिक्स करायचं, कशात किती घालायचं वगैरे ह्या सगळ्या गोष्टी हे टेक्निकच्या गोष्टी आहेत, ते त्यांच्याकडनं एकदा करून घेणं सगळ्यांच्या फायद्याचं होऊ शकतं. आणि मग रिझल्ट आल्यानंतर आपण पुढं ते करू शकतो. तर माझी सर्व शेतकरी बंधूंना विनंती आहे की खर्चात बचत करायची असेल तर अंकुश पाटलांचं तंत्रज्ञान वापरणं गरजेचं आहे. हम्म.
बाजारातली आणि शिवाय क्वालिटी आहे.
बाजारातली किंमत आणि आपण तयार केलेल्या निविष्ठाची किंमत जर कंपॅरिझन केलं तर साधारण पंधरा ते वीस टक्क्यामध्येच खर्चामध्ये होऊ शकते ती. बाजारात साधारण शेहेचाळीसशे रुपयाला समजा एक एकोणीसशे एकोणीसची बॅग मिळते किंवा झिरो झिरो पन्नासची छत्तीसशेला मिळते, तर हे आपल्याला दीड हजारामध्ये सगळं होऊ शकतं.
बाजारातलं रेट आणि हे सांगा थोडी माहिती.
तरी याचा लाभ सर्व शेतकरी बंधूंनी घ्यावा. घ्या.
सोयाचंक सोयाचंक आणि पोटॅशियम.
पावडर आणि पोटॅश.
आता आपण हे अमिनो ऍसिड बाजारातून आणतो, बरोबर आहे? बाजारातून आणतो त्यावेळेस बाजारातलं आपल्याला कितीला भेटतं आणि आपलं कितीला तयार होतं, ह्यामध्ये थोडं पुढं त्याबद्दल एक माहिती द्या तुम्ही.
मला नाही
किमती माहित नाही. ठीक आहे.
कसे
अमिनो ऍसिडची
त्याला माहिती आहे सगळं. ठीक आहे, पुढे जरा.
तुम्ही विचारा प्रश्न. आता आपल्याला अमिनो ऍसिड जे आहे ते बाजारात त्याची काय किंमत आहे आणि आता आपण इथं बनवलेलं म्हणजे दोन्हीचं कम्पॅरिझन करा की बाजारातलं कितीला भेटतं आणि आपलं कितीला तयार होतं, त्याबद्दल थोडी म्हणजे हे सांगा.
बाजारातला ॲमिनो ॲसिड साधारण साडेसहाशेपासून साडेआठशे रुपये लिटरपर्यंत ॲमिनो ॲसिड आहे वेगवेगळ्या वेगवेगळ्या कंपनीची.
हा.
आता ह्याच्यात आपण अं, सोयाबीनचं पीठ आणि हां सोयाबीनचे पीठ आणि
हा. सोयाबीन चेंजचं पीठ
दोन किलो घेतले.
पोटॅशियम हायड्रो हायड्रोक्साईड
दोन किलो आणि पोटॅशियम हायड्रॉक्साईड एक किलो असं याचं मिश्रण तयार करून त्याच्यात दोन लिटर आपण गरम पाणी टाकलेलं आहे.
हा. टाकलं.
ते
गरम नाही, गरम नाही,
गार
गार पाणी.
गार पाणी आहे ना, ते
हा, गरम नाही,
नॉर्मल पाणी.
नॉर्मल पाणी जे असेल, ॲरोच ॲरोचं जे पाणी असेल ते आपण दोन लिटर त्यात टाकलेलं आहे
नॉर्मल पाणी, आरोच आरोच पाणी.
हा.
आणि त्याचं साधारण एक वीस मिनिट मिश्रण तयार करून त्याचं एक लिक्विड तयार केलेलं आहे, पेस्टच तयार केलेली आहे.
पेस्ट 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 तयार.
तर हे साधारण माझ्या अंदाजे ते चार लिटर पेस्ट तयार झालेली आहे सगळं मिश्रण तयार करून.
हा. टाका पाणी आता.
तर
आपलं आता बाकीचं
सांगा ना, सोया चंक
तर
काय करा, एक एक लिटर न पाणी टाकून घ्या.
दोन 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 किलो सोया चंकची किंमत किती झाली?
सात सात लिटर पाणी.
सात लिटर, सात लिटर.
दोनशे चाळीस रुपये.
दोन झालंय ना,
नाही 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 सात
हा, दोन झाले. आता सात लिटर टाका.
कुठवर भरायचं लिटरला?
ठीक आहे,
बरोबर.
साधारण सोयाबीन प्लेनची
बर, हळूहळू होतो का?
हळूहळू हळूहळू.
तुम्ही ढवळत राहा.
हा, दो दोन किलो सोया चंक दोनशे चाळीस रुपयाचे आहे आणि पोटॅशियम हायड्रॉक्साईड एक किलो
दोनशे चाळीस रुपये आणि पोट पोटॅशियम हायड्रॉक्साईडचे तीनशे रुपये,
तीनशे रुपये.
तीनशे रुपये, म्हणजे साधारण पाचशे चाळीस रुपये.
साधारण दोन्हीचे मिळून पाचशे चाळीस रुपये. मग पाचशे पाचशे चाळीस रुपयात आपल्याला दहा लिटर औषध तयार होणार आहे.
तर ह्यामध्ये दहा लिटर औषध तयार होणार आहे. हा,
मग तीच आपण जर बाजारात घ्यायला गेलो तर त्या दहा लिटरची किंमत होती साधारण साडेसहा हजार रुपये
आणि इथं आपल्याला हे
आणि इथं आपल्याला ही तयार व्हायला लागले पाचशे चाळीस रुपयात.
पाचशे चाळीस रुपये दहा लिटर.
मग साधारण फरक आहे याचा वीस पट.
हा.
तर सर्व शेतकरी बंधूंनी ह्याचा लाभ घ्यावा व ह्याची माहिती समजून घ्यावी व
सहा झालं माझं, पहिलं दोन,
हा, आणखीन एक लिटर.
पूर्ण शेती
म्हणजे
ते नाही,
कमी खर्चात कशी करता येईल
पहिले दोन साईज धरलं का तुम्ही?
आठ झालं मग सगळं मग हे सहा पहिलं दोन,
हे हे बघावे. तरी आपल्याला
मग एक लिटर
हे बघ, हे बघ.
हो ह्युमिक ॲसिड तयार करता येईल,
Humic acid, fulvic acid, amino acid,
zero बावन्न चौतीस चौतीस.
झिरो बावन्न चौतीस तयार करता येईल, झिरो झिरो पन्नास तयार करता येईल, एकोणीसशे एकोणीस तयार करता येईल. जी सगळी लिक्विड मायक्रोन्यूट्रन्स आहेत, टॉनिक आहेत, ही सगळं तयार करता येईल आपल्याला.
micronutrients,
लाईम.
लाईम सल्फर तयार करता येईल.
दुसरा चंबू आहे ना बारका एक.
हे पूर्ण साधारण दहा हजाराच्या खता जर तयार करायचे असतील आपल्याला बाजारातली तर आपण साधारण अडीच हजार रुपयात करू शकतो, हे मी हमी देऊन सांगू शकतो.
silicone silicone sticker.
नमस्कार.
बोला बोला की काय सांगा की जरा शेतकऱ्याला काय करावं.
माझं नाव सूर्यकांत भोळ, मुक्काम पोस्ट देवगाव, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. मी स्वतः अंकुश पाटील सरांची कार्यशाळा गौडगावमध्ये आयोजित केली होती.
फाडक्याने
त्यावेळेस मी बघितलं की हे म्हणजे कशा प्रकारे सर्व सामान तयार करतात. Amino acid, folic acid, lime sulphur, zero बावन्न चौतीस, झिरो झिरो पन्नास, म्हणजे असं बरेच म्हणजे चौदा प्रकारचे म्हणजे घटक त्यांनी आम्हाला दाखवले कसे तयार करतो, आणि ते पण फक्त बाजारी किमतीच्या पंचवीस टक्क्यामध्ये. आणि ह्याचा रिझल्ट लयत लय तिसऱ्या दिवशी चालू होतो. बाकीच्यांचा रिझल्ट कसं आहे जरा थोडा फरक पडतो, पण ह्या इथे तयार केलेल्या म्हणजे सर्व औषधांचा खतांचा रिझल्ट तिसऱ्या दिवशीपासून दाखवायला चालू होतो. आणि एक नंबर हे म्हणजे आहे फॉर्म्युला. तरी शेतकऱ्याने सध्या शेती कशी स्वस्तामध्ये आणि व्यवस्थित तयार होईल काय हे बघण्यासाठी म्हणजे उपयोगात हे औषधं उपयोगात घेतली पाहिजे.
जसं तुम्ही वेळ जाईल तसं जास्त गडद आणि एकदम घट्ट होणार.
पूर्ण हे ॲमिनो ॲमिनो ॲसिड कसं आहे म्हणजे मधासारखं तयार होत आहे, म्हणजे एकदम एकदम घट, जसं जसं ढवळायला जातं तसं तसं.
तीन वर्ष.
असंच असतं का कलर आपल्या बाजारातला?
हम्म.
ते कंपनीवर
आता हे आपलं पूर्ण ॲमिनो ॲसिड तयार झालेलं आहे. तरी शेतकरी मित्रांनो, आपल्याला हे शेती पिकासाठी जर समजा फळबाग असेल किंवा तुमचं कुठलाही पीक असू द्या, तुम्ही एकरी चार ते पाच लिटर सोडू शकता.
असं होता.
ते दररोज जरी तुम्ही सोडलं, दररोज जरी सोडलं तरी तुमच्या शेतीमध्ये कुठलंही रिॲक्शन नाही किंवा तोटा नाही. कारण ॲमिनो हे काय आहे, जीवाणूचं खाद्य आहे. ज्यावेळेस तुम्ही जमिनीमध्ये ॲमिनो ॲसिड सोडायला चालू करचाल, तुमच्या जमिनीवरती सहाव्या ते सातव्या दिवशी गांडूळ दिसायला चालू होतील. हे प्रात्यक्षिक माझा मी केळीचा व्हिडिओ टाकलेला आहे तुम्हाला, त्या त्याच्यामध्ये आपण गांडूळ सध्या दावलेले आहेत. मग तुम्ही आता आपल्याला कसं आहे, काही शास्त्रज्ञांचं म्हणणं आहे की शंभर लिटर सोडा, पाचशे लिटर सोडा किंवा हजार लिटर सोडा, तर आपण बाजारातला आणून सोडू शकू का? एवढं सोडू शकत नाही.
एवढं सोडू शकत नाही.
आणि आपल्या आता हे तयार झालेलं तुम्ही सोडू शकताय का? हो, सोडू शकताय का?
आता हे जे अमिनो ॲसिड तयार झालेलं आहे ते सोडू शकतो आपण, कुठल्या ड्रीपमधून पण सोडू शकतो आणि फवारणीतून पण त्याला देऊ शकतो. तर अशा प्रकारचं हे जीवाणू संवर्धक आहे आणि ह्याच्यामुळं गांडूळ तयार होण्यासाठी शेतीला आपल्याला भरपूर मदत होणार आहे. जितके गांडूळ तयार होतील तितकी जमीन आपली भुसभुशीत होईल. त्यामुळं प्रत्येक शेतकऱ्यांनी ह्याचं अनुकरण करून स्वतःच्या शेतीचा फायदा कमीत कमी खर्चामध्ये कसं होईल हे आजमावून घ्यावं.
गांडूळ तयार होते तुमच्या ड्रीप मधनं सोडल्यावर, पण फवारणीनंतर काय त्याचा फरक म्हणजे काय काय फरक झाला?
अं, फवारणीतून सांगतो. अं, जे फवारणीला पीक आपलं अमिनो ॲसिड काय कार्य करतं, तर एक सोप्या तुमच्या भाषेत सांगतो, अन्न तयार करायचं काम करतं.
बर.
जे पिकाच्या पानामध्ये हरित लवकर असतात त्याची निर्मिती करण्याचं काम अ, हे अमिनो ॲसिड करतं. मग डायरेक्ट कसं आहे, पीक तर स्वतः अन्न तयार करतं, कधी सूर्याचे किरण पानावरती पडलं अन्न तयार चालू करतं. डायरेक्ट आपण अमिनो देतो, म्हणजे सूर्याची किरण पडले की झाड अमिनो ॲसिड तयार करतं आणि नंतर ना अन्न तयार करतं. मग आपण डायरेक्ट काय करणार आहे, अमिनो देणार आहे.
अमिनो द्या.
म्हणजे त्याचं आणखीन काम सोपं झालं. आपण डायरेक्ट ज्वारी कच्चं खाणं, दळून आणून परत त्याची भाकरी करून खाणं वेगळं.
तर अं, काही दिवसापूर्वी कमिशनर ऑफ कृषी कमिशनर तीन मिली,
फवारणीला कसं प्रमाण आहे?
तीन ते पाच मिनिट.
तीन ते पाच मिली धरा का अं, याच्यामध्ये म्हणजे सॉइल फर्टिलिटी बद्दल कमिशनर ऑफ ॲग्रिकल्चर पुणे म्हणजे कृषी आयुक्तालयामध्ये
सांगतो.
बाजारातल्यासारखं
जर्मनचे जर्मनचे शास्त्रज्ञ बोलवले होते.
हम्म.
तर त्या जर्म जर्मनच्या शास्त्रज्ञांनी असं सांगितलं होतं की आपली जमीन जर बघितली तर त्यांनी सांगितलं, त्यांनी जमीन जमिनीत पार किती अशी जर खाणं म्हणजे अं, ही केली, घुसवली ताकदीनं, तर किती इंच बुडल पार तुमची?
आता झालं ते बाटलीतल्यासारखं झालं. अजून ती जास्त.
तर आपली किती तीन ते चार इंच जास्तीत जास्त बुडल, जास्तीत जास्त सहा इंच. तर ती म्हणले जवळजवळ चार फूट ती पार गेली पाहिजे, त्यावेळेला जमिनीची फर्टिलिटी चांगली आहे असं समजायचं, म्हणजे त्याची सुपीकता जी आहे ती आहे. तर ती अमिनो तर त्याच्याकरता अमिनो ऍसिड किती द्यावं, तर ती म्हणले तीन ते चार हजार लिटर द्यावं लागेल एकराला. मग ही तीन ते चार हजार लिटर आपल्याला देणं परवडणार आहे का शेतकऱ्याला? म्हणून ही जी काय आपलं जी अमिनो ऍसिड आहे ती चोपन्न रुपयामध्ये फक्त एक लिटर तयार होत आहे आणि बाजारात त्याचीच किंमत आहे साडेसहाशे रुपये.
अ, तुमचं हे कसं असतं, ह्याचा रेट आपला वाढण्याचं कारण म्हणजे जे सोयाबीन आहे तुमचं सोयाबीन चेन्स त्याच्यावरती अवलंबून आहे. सोयाबीन चेन्स समजा तुम्हाला पन्नास रुपये किलो भेटले तर तुमचा खर्च आणखीन कमी झाला, बरोबर आहे. पोटॅशियमची काय होणार आहे किंमत तेवढीच राहणार, पण सोयाबीनचं आणखीन आणि जरी समजा तुम्हाला जरी अ, अ, स्वस्तात मिळलं तरी पण तुम्ही ते वापरू शकता. जसं तुम्ही सोयाबीनचं म्हणजे वापरचाल तेवढं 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 तुमचा खर्च होणार आहे, आणि जेवढं तुम्ही जास्त बनवचाल तेवढा आणखीन खर्च कमी होणार आहे, कारण तुम्ही जास्त खरेदी केलं तर तुम्हाला अ, दुकानामध्ये स्वस्त भेटणार आहे. तर हे शेतकरी मित्रांनो, आपल्याला ह्याचं वापरण्याचं प्रमाण आहे, तुम्ही चार ते पाच लिटर एकरी वापरू शकता आणि फवारणीसाठी चार मिली प्रति लिटर घेऊ शकता.
हा प्रति लिटर पंपासाठी लिटरसाठी घेऊ शकता. हा, आणि तुम्ही जर समजा तुमची पेरूची बाग असेल, चक्कूची असेल, ॲमिनो ॲसिड सोडलं तरी लोक तुमचे पूर्ण फळं खाण्यासाठी शोधत येतील. हे बऱ्याच शेतकऱ्यांचे रिझल्ट आहेत.
जास्त गोड गोड लागते, चवदार लागते.
गोड लागते, चवीला चांगले असतात. तरी
जे जे बा- जे घटक आहेत पोटॅशियम ते सगळे तुमच्याकडे उपलब्ध होतात.
हो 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 हो
मटेरियल सगळं मिळते.
आणि पोटॅशियम हायड्रॉक्साईड टाकलंय ना, नुसतं पोटॅशियम
हा नाही, पोटॅशियम हायड्रॉक्साईड वापरलंय आपण.
पोटॅशियम हायड्रॉक्साईड प्लस अमिनो आपलं ते
हा, सोयाबीन पावडर,
सोयाबीनच्या
पावडर.
जे बाजारामध्ये सोयाबीन चट्स भेटतं ते बुवा मटण म्हणलं जातं त्याला, हा ते वापरलंय.
हे दहा लिटर तयार झालं
दहा लिटर तयार झालं आपलं. हा,
हे कमी कमी टाकलं का एक
नाही नाही टाकलं.
दहा लिटर बरोबर
बरं का, सात आठ अन सात अन दोन नऊ.
मोहन
आपले सोयाबीन पावडर आहे, पोटॅशियम एक किलो आहे.
अहो, ही अकरा लिटर भरते बॉटल.
हा, अकरा ते साडे अकरा लिटर बारा लिटर पर्यंत भरतंय.
एक किलो नाही.
आपल्याला नऊ लिटर पाणी घ्यायचंय. हा
हा, आपण पाणी टाकताना नऊ लिटर टाकलं, ती एक किलो
हा हा
ते दोन किलो
आणि हे दोन किलो, तीन किलो. तर हे टोटल अकरा साडे अकरा अकरा साडे अकरा किलोच्याच पुढे जाय. पाणी बी एक किलोच,
लिटरच्या पुढं.
हा,
हो हो
एक
मोजू की सर आपण
हो हो हो.
लिटर एकच किलो. नाही नाही मोज आपले थेरॉटिकली फक्त अप्रोच घ्यायचा.
मोजता येईल की? नाही नाही, प्रॅक्टिकल मोजू घ्या आपल्याला त्याला ती
फवारणीसाठी हीच चांगला आहे फार्म.
तरी नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण विज्ञान संत अंकुश पाटील यांचं तंत्रज्ञान वापरून ॲमिनो ॲसिड आपलं पूर्ण बनलेलं आहे आणि आता पाटील सर हे चिकूच्या बागासाठी वापरणार आहेत. चल
बाकी दाखवा एकदा मोबाईल.
बाग दावा, चिकूची बाग दावा,
होय, ती बाग दाखव.
एकदा गाडी.
इकडे दावा.
हे समोर घ्या. परत मोजू का लक्ष्मी?
हो चालेल.
घ्या राजे.
कशात येतात हे?
ठीक आहे, ती ही- हीच घ्या, आपण त्यात वाटायचं.